तर जालं भरायला घेतले,
अर्धा पण नाही झाला.
कोणा टाकत आलोय, तो टाकत टाकत पाऊस पडत आहे.
अवरा
बघा मंडळी, जाला टाकत टाकत टिवऱ्यामध्ये पोच. नमस्कार मंडळी, मी Akash Bhoir तुमचं पुन्हा एकदा स्वागत करतो आजच्या नव्या व्हिडिओमध्ये. मंडळी, भरपूर दिवसांनी चाललोय छोटा वाना लेपायला. म्हणजे चार महिना मग आपला छोटा वाना चाललाय दर्यामध्ये. दोन दिवस झाले बांबू मारत होतो आणि काल भरपूर पाणी पडला. रात्री गेलो, आपली होडी पण बुडलेली. म्हणजे आठ वाजता पाणी चालू झालं, नऊ वाजता आम्ही गेलेलो, तर होडी सर्व बुडलेल्या. इंजिनमध्ये पाणी पण शिरलं आहे, त्यामुळे होड्या पण बंद असतील. आज चाललोय आता जालं भरायला, बघू आज इंजिन चालू नसेल तर आपल्या फलट्यामध्ये जायला लागेल. तर जालं भरायला घेतले, आपले साडेतीन चार महिने झाले. आता वाहनात चाललाय आपला दर्यामध्ये. कार्पेट हाणू आहे टाकला नाही तर
नाही.
मी दमलो, आकाश गेलाय, थोडा हलका झाला आहे. अर्धी होडी भरली आपली. अरे काय दमला का नाही?
साधं काम आहे का हे?
एवढी भराचा चिखलाची मातीचा दुसरी गोष्ट प्लस आता धावायचा आहे.
पाऊस पडला तो माग पडला आपल्या.
आणि
कालचा पाऊस पक्का माग पडला.
काल रातचे पाऊस ओव्हर पडला, त्यामुळे आपली मशीनवाली होडी आहे ना, ती बारकीवाली, ती बुडली ती, आणि लालवाली पण बुडली ती.
गेल्या एवढ्या बुडल्या, एवढी तर अख्खी खाली बसली.
ती मशीन राखी खाली बसले. मशीन आता मशीन बघायला लागेल, कारण की मशीनचा पाईप पण तुटले.
रातचे केली आम्ही बारा वाजता.
बारा वाजलं काय रे?
ती मोठी होडी याच्यानं बसली ती. रातची आलो दहा वाजता आणि किती नऊ वाजता आलतो यायला.
हा दहा वाजता नाही, नऊ वाजता तू
आणि बघितले तर होडी बोलली ती. ती होडी काल कमसे कम दोन दीड तास गेला असेल जास्ती. आणि आवरे प्रेशरचा पाणीचा सगळे आग्राचा पाणी सुटले.
होडी ढाकाला अर्धा.
तर
सगळा आग्राचं पाणी सुटलेलं आहे.
वाजता धरण थोडा आहे आपला. मंडळी लास्टचा थोडाफार उरले.
ते सचिन होतं
आणि नमस्कार अजून जमला नाही
काय जमलं अजून पक्का आहे काय? अजून दे, अजून खे.
मंडळी. लास्ट थोडा झालाय आणि आजचा काम अर्धा पण नाही झाला, कारण की फक्त आणि फक्त होडी भरून जायले. आता धावाचा आहे वानेन, वाना लेपाचा आहे आणि वाना साराचा आहे, तो पण अर्धा पण वाना लागून होणार नाही.
के के साईडचाच भाग आहे ह्यो.
फक्त आणि फक्त एके साईडचा भाग आहे, तो पण तिवरांची घेऊनची.
तर अख्खा वानव शंभर काट्या आणि
तशी शंभर काड्या धरण आहे, मतलब विचार करा अजून कवरा मोठा वाहन असेल.
तर मंडळी चाललो, आपल्या दोन्ही होड्या बंद आहेत. तर मंडळी आता फलट्या मारीत चाललोय. पप्पाने रमेश मा शिड्डा घेतात, म्हणजे जालं जॉईन करतात. आणि आपल्या दोन्ही होड्या बंद आहेत, कारण की पाऊस रात्री भरपूर पडलेला, त्यामुळे आपल्या होड्या बुडलेल्या, मशीनमध्ये पाणी गेलं आहे, म्हणजे ऑइलमध्ये पाणी शिरलं आहे, त्यामुळे होड्या चालू नाही होऊ शकत. तर आता फलटी मारत चाललोय, तर बघू होडीचं पण काम एक्स्ट्रा निघालं. बघा मंडळी, वाहनाजल पोचले, वाहनाचे सर्व बांबू मारले, दोन दिवस लागले बांबू मारायला. किनारा धावल पोचले. मंडळी पाला नीट करतो, इथून जाला टाकायला घेतो, सरळ टाकत टाकत खाली जातो. तर मंडळी वाहन टाकायला घेतलंय, इथून टाकत टाकत चाललोय खाली, दोरं लावत लावत जायला लागते. वातावरण बघा, पूर्ण पावसाचं वातावरण झालं. वाहन टाकत टाकत आलो, गाई उडले, पाऊस पडतच आहे अजून. अजून सरळ वाणा टाकायचं खाली. तर मंडळी वाहन टाकत चाललोय खाली, पाणी पण फास्ट सुकायला लागलाय. वाहन आपलं भरपूर खाली आहे, नाही भाला आहे तर लगे पाणी सुकतं झपकन. काढत काढत एकसारखं टाकत जायला लागते. अजून टाकायचं खालीपर्यंत जायचं. तर बघा मंडळी, आपल्या बोसक्यात आलोय, इथून पूर्ण वाणा टाकत आलोय, अजून बाकी आहे, तिथपर्यंत तरी जाईन वाण आपला. जाडी कवर आहे काय रमेश मा, आपल्या पावसान पण वाण लेपते
हम्म पाऊस भरपूर आहे, हेवी वाना लिपाला घेतला आम्ही.
बघा, मस्त आहे की. तर मंडळी वाणा टाकून झालेला आहे. तर मंडळी वाणा टाकून झालेला आहे, आता दोरं लावतो, वधार आणि जाळं दाबून घेतो. आता नाश्ता करतो पहिला, जाम दमली सगळी जण. दूध पिले, जाम दमलो का यश?
पाय दुखायला लागला.
बघा पावसाचंच वातावरण आहे. दोन वाजलं, तीन वाज चार वाजली.
नखरा दूध पी.
बाप्पा झालं दाबत चाललंय आणि आपण तिथून चाललोय झालं दाबायला.
बघा मंडळी, रमेश मामा झाला दाबत चाललाय. इथे दोर लावायचं काम आहे. इथे पप्पा आणि यश दोर लावायला घेतले. रमेश मामा झाला दाबत चाललाय ना, मी कचरा काढत चाललोय जाल्यातला.
बसतो मी
बघा मंडळी, वाहना लेपून जायला अर्धा, तर चाललोय घरी. सगळी दमली.
अजून पोहतो कारण की दमलो पक्का ना.
मंडळी आता वाहन लेपून झाला अर्धा, तर चाललो घरी. सकाळी आलो, संध्याकाळ झाली. अशी मेहनत असते मंडळी.
आता फोन पडला तर.
मारा रे तुमच्या आमची. तर मंडळी दुसरा दिवस वाहन लेपायचा. बघा झाला इथे लाचचं, ते भरून घेतो होडीमध्ये. का जाला भरला घेतले पप्पा. ढीग होईन तो मग शिकायचं घे. टाकीत टाकीतो टाकीत टाकीतो असं टाकीत टाकीतो तुम्हाला मग जड कमी. दुसरा दिवस वाहना लेपायचा मंडळी, असे असते मेहनत. तर मंडळी चाललोय, जाला भरून झालंय. मस्त तिघच जण आहे, पूर्ण वडी भरले. हालत बघा काय रमेश मा
हम्म. आज तिघ जण जाई आहेस गेला दुवारखाला जात्रेन. आम्ही आता तिघ जण जाई.
जत्रा आहेत ना, पाय पाडायला मंदिर आहे.
काय करा
तर मंडळी आता चाललो फलट्या मारीत वाहन लेपायला. हे असते महिन्यात पाऊस पडला तर ते पण नाही बघायला मिळणार. आणि तिथं पाऊस पडला आमच्या हालत बघा, आवरा पावसात पण घाम फुटते. चला मंडळी आता पोहोचलेलो आहे दर्यामध्ये. बघा बाप्पा पण उतरले, रमेश मामा बघा तिथून पूर्ण वाण आपण टाकलेला आहे.
थंडागार पाणी आहे,
आता तिथून टाकत टाकत तिथपर्यंत जायचं आपल्याला. पाणी पण बर्फासारखं थंड आहेच, पाऊस पडते तर.
थंडागार पाणी आहे.
तर मंडळी आता जाला टाकायला घेतो रमेश मामा, आता पप्पा आणि मी पण उतरतोय. जाला टाकायला घेतले. चल पटापट पटापट. तर बघा मंडळी अर्धा वाणा टाकून झालेला आहे. तिथे चालत चाललो टाकत टाकत.
कोणा जायले
इकडचा थोडा वाणा बाकी आहे. चल बरोबर.
बघा मंडळी, वाना टाकून झालेला आहे.
हा, भरपूर पाणी पडते.
पाऊस पडतच आहे.
अवरा पाणी पडते का? भरपूर पाणी पडते. वाना टाकून घेतलंय बघ.
वाना टाकून घेतलाय पूर्ण. तिथून वाना टाकत आलोय.
अवरा पाणी.
आता इकडचा थोडा बाकी आहे बस.
हा, मधून पकड.
त्या पुढे पकड, पुढे पकड, पुढे
त्या पुढे.
अजून पुढे. हा शिवरायला बघ कवड्या मोठ्या घे. वाहन लेपित मारू भेटतो. मंडळी, वाहन लेपून झालेलं आहे ना. मका मावरं भेटले एक गोण भरून रमेश मामाला. आम्ही चाललोय बघा, तिथून वाहन लेपत लेपत आलोय, आता चाललोय घरी. तर मंडळी, आज तिसरा दिवस, परत चालू झालं लेपायला. रमेश मामा पाणी काढतोय, पप्पा तिथे होडीचं काम करते, ऑइल काढतोय. खराब ऑइल आहे ना ते काढायला घेतले. होडी बुडलेली तर आपल्या ऑइलमध्ये पाणी गेलेला, तर तो काढायला घेतलाय. तो नवीन ऑइल टाकतो, होडी चालू करून बघतो होते का. मग ते जाला पण भरायचं आहे, होडीत भरतो. पाऊस पडते तर दोन होड्या आपल्या इथे ठेवलेत पलटी मारून.
चिल्लर पण टाकली वाटते.
ऑइल टाकायला घेतले,
बस बस बस.
ऑइल पण टाकून झाले. आपली एक होडी जाला भरून झाले. तर मंडळी, त्या किनाऱ्यावरून इथपर्यंत टाकलाय वाना, रशी बांधे इथे टाकलाय वाना. आता इथून चाललो शिवरामध्ये. आता ही बोट गेली नाही, बांबू तोडते ही बोट. तर मंडळी, जाला टाकायला घेतले. बघा छातीवर पाणी झालंय, पटकन टाकून घेतो, नाही तर अजून पाणी होईल, कारण की भरते अजून एक तास.
हे आकाश, आकाश, सौरा पाणी आहे बघ.
बघा पाठून रमेश मामा येतोय, जाला टाकायचं काम
धोरण आहे.
नाही. बघ रमेश मामा दोरण चाकू आणलं रमेश मामा.
चाकू आणलाय.
चला मंडळी, नंतर दाखवतो. हा, तिथपर्यंत सरळ जायचं. जाला टाकत टाकत टिवऱ्यामध्ये पोहोचलेलो आहे. आपलं जाला टाकून झाले आहे. रमेश मग जाम दमला. जाला पण नाही घालत ना काही मारून.
किरण नाही घालत, उड्या मारून मारून दमलो.
तिवरण जाला नाही घालत, उड्या मारून मारून घालायला लागते, पाय वाकडा धरून. हा मंडळी, पाय पण देऊन झालं पाण्यामध्येच. आपण एलीवर आलो न वठावर आपलं काम पण झालंय. नाश्ता करते रमेश मग. एक फुगा मिळलाय. तर मंडळी, फायनली आपला वाना लेपून झालेला आहे. दोन दिवस झाले आपण बांबू मारत होतो आणि तीन दिवस जाला लेपायला लागले आणि आता आपला वाना पण लेपून झालेला आहे. लवकरच त्याचे पण व्हिडिओ आहे. तर मंडळी, अशी वाना फिशिंग लाईफची मेहनत असते, तेवढी दाखवायला मिळत नाही. जसं होईल तसं दाखवायचा प्रयत्न करतो, कारण की काम पण मला करायला लागते ना, त्याच्यामध्ये व्हिडिओच्या पाठी जास्त लागू पण नाही शकत. हा ब्लॉग आवडला असेल तर लाईक करा, शेअर करा. आपल्या चॅनल नवीन असाल तर सबस्क्राईब केल्याशिवाय जाऊ नका. मिळूया अशा छान व्हिडिओमध्ये. तोपर्यंत take care, tata, bye bye.